कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की तुम्ही काहीच चूक करत नाही, पण तरीही आयुष्य काही केल्या जमत नाही? कधी वाटतं सगळे तुमच्या विरोधात आहेत किंवा तुम्ही पुरेसे चांगले नाही? मग थांबा आणि स्वतःला विचारा, माझं मन मला फसवतंय का? पार्ट 1, भाग पहिला. मन म्हणजे काय? psychology सांगते, मन म्हणजे रियालिटी नाही, ते रियालिटीबद्दल तुमचं परसेप्शन आहे. आपण गोष्टी जशा आहेत तशा पाहत नाही, आपण त्या जशा आपल्याला वाटतात तशा पाहतो. म्हणून तुमचं मन काही वेळा तुम्हाला खोटं दाखवतं. नंबर 2, भाग दुसरा. मन फसवायची तीन मुख्य कारणं. नंबर 1, कन्फर्मेशन बायस. आपल्याला जे विश्वास वाटतं तेच खरं असल्याचं मन पुन्हा पुन्हा सिद्ध करतं. उदाहरणार्थ, जर तुम्ही ठरवलं की मी काहीच करू शकत नाही, तर मन सगळे पुरावे त्याच दिशेने शोधतं. तेच झालं. तुमचं मन तुम्हाला मर्यादेत बंद करून टाकतं. नंबर 2, ओव्हर थिंकिंग. मन विचार करतं, पुन्हा विचार करतं आणि शेवटी एक कल्पना सत्य बनवून टाकतं. तुम्ही एखाद्याचं उत्तर इग्नोर केलं म्हणून विचार करायला लागता, कदाचित तो रागावला असेल, पण तो व्यस्तही असू शकतो. मनाला नेहमी स्टोरी बनवायची सवय असते, पण त्या सगळ्या स्टोऱ्या खऱ्या नसतात. नंबर 3, फिअर मेकॅनिझम. आपलं मन आपल्याला वाचवण्यासाठी कधी कधी आपल्याला घाबरवतं. तो रिस्क घेऊ नकोस, हे जमणार नाही. मनाचं लॉजिक सिंपल आहे. अननोन गोष्ट म्हणजे धोका, पण ग्रोथ नेहमी त्या अननोनच्या पलीकडे असते. भाग तिसरा. मनावर नियंत्रण कसं मिळवायचं? नंबर 1, विचार आणि सत्य यात फरक ओळखा. प्रत्येक विचारावर विश्वास ठेवू नका. मन सांगेल तू कमी आहेस, पण प्रश्न विचारा, हे खरे आहे का? नंबर 2, ऑब्झर्व करा, रिॲक्ट नका करू. मन विचार आणतं, पण तुम्ही त्याला धरून बसलात तर तो विचार तुमचा ट्रुथ बनतो. नंबर 3, जर्नल करा. जेव्हा विचार लिहितो तेव्हा क्लॅरिटी वाढते. मन कन्फ्युजन कागदावर उतरवलं की त्याचं जादू संपतं. तुमचं मन शत्रू नाही, ते फक्त घाबरलेलं असतं. मनाला शांत केलं की सत्य आपोआप दिसतं. म्हणून पुढच्या वेळी मन काही सांगेल, थांबा आणि विचारा, हे खरंच माझं मन सांगतंय की माझी भीती?